नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम आपण आपल्या वर्गस्तरावर दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस अखेर आपण राबवत आहेत. त्याच संदर्भात सर्व विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती करण्यासाठी निपुण महाराष्ट्र यांनी ओपा या सामाजिक संस्थेच्या सहकार्याने एक नवीन ॲपची निर्मिती केली आहे आणि ते ॲप त्यानुसारच राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती या निपुण महाराष्ट्र ॲपवरती करायची आहे. त्या संदर्भातलाच आपल्याला आजचा हा व्हिडिओ पाहायचा आहे की यामध्ये एक ॲप आले, ए आयद्वारे आपल्याला विद्यार्थ्यांची चाचणी घेऊन विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती त्या ठिकाणी नोंदवायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला निपुण महाराष्ट्रांतर्गत निपुण महाराष्ट्र हे ॲप प्ले स्टोअरवर जाऊन मुख्याध्यापकांनी ही कृती करायची आहे. या प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. मुख्याध्यापक यांच्यासाठीची कृती क्रमांक एक की ॲप डाउनलोड कसं करायचं. आपल्याला अशा पद्धतीने ॲप आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन घ्यायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड कर इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. ते ॲप निपुण महाराष्ट्र ॲप ओपन होतं. त्यानंतर पुढची स्टेप आहे त्या ठिकाणी दिलेले. ओपन केल्यानंतर पुढे पुढे या बटनावर क्लिक करून पुढचं पेज ओपन होईल, पुढे जायचं. त्यानंतर या ठिकाणी ॲप ओपन केल्यानंतर आपल्या सर्वांना आपल्या प्रोफाईल निवडताना मुख्याध्यापक ही प्रोफाईल आपण मुख्याध्यापकांनी निवडायची आहे. प्रोफाईल निवडल्यानंतर शालार्थ पोर्टलवर नमूद केलेल्या आपल्या संपर्क क्रमांकावरूनच आपल्याला निमु निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये आपला नंबर टाकून आपल्याला एक ओ टी पी मिळेल, त्या ओ टी पीवरून आपल्याला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर पुढं मुख्याध्यापक यांच्यासाठीची कृती क्रमांक तीन, हे ॲप आपण डाउनलोड केले. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर पुढं शालार्थमधील माहितीनुसार शाळेतील सर्व शिक्षकांची नावे या ठिकाणी यादी आपोआप आपल्याला दिसेल. जर एखादा शिक्षक या यादीत दिसत नसेल तर नवीन शिक्षक नोंदणी हे बटन आपण वापरायचं आहे. समजा आपल्या शाळेत पाच शिक्षक असतील आणि त्या त्यातले आपल्याला फक्त चारच दिसत असतील तर अशा वेळी आपल्याला पुन्हा नवीन शिक्षक नोंदणी या बटनावरती क्लिक करायचं आणि त्या शिक्षकांची I D टाकून नोंदणी करायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर पुढची स्टेप आहे अध्ययन स्तर निश्चितीसाठी शाळेतील शिक्षकांना शासन निर्णयातील नियम क्रमांक जो सहा आहे उ आपल्या प्रत्येकाला प्राप्त झालेला आदेश, त्यामध्ये इयत्ता तसेच तुकडी वाटप करावी.
जे आपल्या शाळे शाळेतल्या शाळेमध्ये आहे त्या पद्धतीने. पुढं शेवटची स्टेप ही लक्षात ठेवा म्हणून नवीन शिक्षक समाविष्ट करणे किंवा जुने शिक्षक डिलीट करायचे असल्यास सर्व बदल आपल्याला शाळा पोर्टल पोर्टलवर अपडेट करणं गरजेचंच आहे. तेथून ते बदल केले तरच आपल्याला ते निपुण महाराष्ट्रामध्ये आपोआप दिसून येतील. त्यानंतर कृती क्रमांक पाच आहे मुख्य मुख्याध्यापकांसाठी, जर इंटरनेट उपलब्धता व मुद्दा क्रमांक सहा उ. या ठिकाणी अशा इंटरफेसमध्ये आपल्याला माहिती दिलेली असणार आहे. इथं लिहिले, इथं बघा आपण पाहू शकतो. शिक्षक नोंदणी केल्यावर खालील आपण खाली जर स्क्रोल केलं तर इंटरनेट उपलब्धता आहे किंवा नाही यानुसार पत्र आपल्याला अपलोड त्या ठिकाणी करायचं आहे. जर इंटरनेट सुविधा, वायफाय सुविधा नसेल तर त्यावर नसल्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि पुढं हे सगळं केल्यानंतर आपल्या शाळेला जे पत्रक प्राप्त झालेलं आहे, शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी दिलेला, त्याचा फोटो आपल्याला अपलोड या ठिकाणी करायचा आहे. पुढं स्तर निश्चिती करताना प्रत्येक स्तरानुसार आपणास योग्य तो पर्याय देण्यात येईल. सूचना वाचून त्या पद्धतीने आपण स्तर नोंदणी काळजीपूर्वक करायची आहे. पुढची स्टेप आपण पाहूया. हे झालं सगळं मुख्याध्यापकांचं काम. त्यानंतर शिक्षक यांनी काय करायचं, या निपुण महाराष्ट्र ॲप शिक्षकांनी आपल्या वर्गस्तरावर कसं वापरायचं ते आपण पाहूया. की शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक, आपण हे ॲप डाउनलोड केल्यानंतर माहिती कशी भरायची की आपल्याला अध्ययन स्तर चाचणी घ्यायची ना मुलांची कशी, तर अध्ययन स्तर चाचणी या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या आपली शाळा तारीख निवडून इयत्ता निवडायची आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचे. असा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे ॲप उघडल्यानंतर की आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली शाळा व अध्ययन चाचणीची निर्धारित तारीख आपल्याला निवडायची आणि त्यानंतर इयत्ता शोधावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरी कृती आहे शिक्षकांची शाळा वर्गनिहाय विद्यार्थी यादी. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अध्ययन स्तर निश्चितीसाठी शाळा तारीख निवडून इयत्ता निवडावर क्लिक करायचं आणि त्यानंतर आपल्याला आपल्या वर्गातील मुलांची यादी दिसेल. शाळा तारीख टाकल्यानंतर विद्यार्थ्यांची यादी आपल्याला दिसेल, त्यावरती आपल्याला ते क्लिक करायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांची यादी आणि त्यापुढे त्यांचे विषय दिसतील.
पुढचं आहे अध्ययन स्तर चाचणी. आता आपल्याला काय करायचं, विद्यार्थ्यांची यादी व प्रत्येक विद्यार्थ्यांपुढे वाचन, लेखन, संख्याज्ञान व संख्याज्ञानावर आधारित संख्याज्ञानावरील क्रिया असे चार विषय दिसतील. विद्यार्थ्यांची जी चाचणी घ्यायची असेल त्यावरच आपल्याला क्लिक करून योग्य तो स्तर क्रमांक निवडून चाचणी घ्यायची आहे. समजा आत्तापर्यंतच्या आपण एकोणीस एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांच्या वाचन, लेखन, संख्याज्ञान या ज्या कौशल्य आहे, संख्यावर संख्याज्ञानावरील क्रिया, या क्रिया आपण याच्यावरती कौशल्यांवरती ज्या चाचण्या घेतल्या त्यातल्या एखाद्या विद्यार्थ्यांनी वाचन कौशल्य दिलेल्या स्तरापर्यंत तो विद्यार्थी पोहोचला. समजा इयत्ता दुसरीचा विद्यार्थी अध्ययन स्तर भाषाचा वाचन कौशल्याचा त्याने अकरावा स्तर प्राप्त केला आहे, परंतु त्या विद्यार्थ्याला लेखन कौशल्य किंवा लेखनातील स्तर प्राप्त झालेला नाही. मग त्यावेळेस त्या विद्यार्थ्याचं लेखन स्तर निव आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती त्याची चाचणी घ्यायची आहे आणि त्याचा योग्य तो स्तर निवडायचा. त्यानंतर पुढे आपल्या शाळेत जर एखादा विद्यार्थी सतत गैरहजर असेल किंवा शाळाबाह्य असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला त्या ठिकाणी कॉलम दिला आहे, तिथं आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे की शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक चार दिला आहे बघा, ए आयद्वारे वाचन वाचन स्तर चाचणी. की विद्यार्थ्यांची वाचन चाचणी घेताना वाचनातील स्तर नोंद नोंदवण्यासाठी योग्य तो स्तर निवडून खालील पद्धतीने चाचणी घेऊन स्तर नोंदणी आपल्याला करायची आहे. की अशा पद्धतीने आपण चाचणी वा आता मागं सांगितलं मी आत्ताच की वाचन कौशल्यातील एखाद्याने स्तर प्राप्त केला असेल तर त्याचं आपण समजा लेखन कौशल्य घेतलं असेल तर या ठिकाणी त्यांनी उदाहरण वाचन कौशल्याचं घेतले, तर अशा पद्धतीने तिथं आपण वाचन स्तरावर क्लिक केलं तर या ठिकाणी असे शब्द, वाक्य काय असेल ते आपल्या पुढं येणार आहे. आणि विद्यार्थ्यांना आपल्याला काय करायचं आहे की ते त्या ठिकाणी वाचायला सांगायचं. इथं अक्षर दिसणार आहे आणि या स्तराची चाचणी घेण्यासाठी माईकवर क्लिक करून विद्यार्थ्याला वाचण्यास सांगा. या ठिकाणी माईकचं ऑप्शन दिलेलं आहे, त्या माईकवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ह्या माईकवरती क्लिक केल्यानंतर विद्यार्थी वाचताना त्याचं ते वाचता वाचतानाच त्याचं ऑनलाईन ते होऊन जाणार आहे. विद्यार्थ्याने वाचलेले रेकॉर्डिंग पडताळण्यासाठी पडताळणी सॉरी पडताळणीसाठी पाठवण्यासाठी निळ्या बटनावर क्लिक करायचं आहे. जर रेकॉर्डिंग नीट झाले नसेल तर पुन्हा रेकॉर्ड करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाचवी कृती आहे स्तर उत्तीर्ण झाल्यास. जर विद्यार्थ्याच्या वाचनाची अचूकता ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तरच त्यास उत्तीर्ण म्हणजेच तो विद्यार्थी त्या स्तरावर आहे असं ग्राह्य धरण्यात येईल. विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास जतन करा यावर क्लिक करून त्याची स्तर निश्चिती करायची आहे.
आता ए आयद्वारे ही चाचणी असल्यामुळे लगेच कळणार, विद्यार्थी निवडलेल्या स्तरापर्यंत यशस्वी जर ठरला तर त्या ठिकाणी पोपटी रंग त्या विद्यार्थ्या त्या त्यांनी तो स्तर प्राप्त केला, म्हणजे त्यांनी ऐंशी टक्के त्याची अचूकता झाली आहे त्या स्तराची, तेव्हा त्या ठिकाणी उत्तीर्ण दिसण्यासाठी रंग त्या ठिक ठिकाणीचा पोपटी रंगाचा आहे. त्यानंतर पुढं आपण आपले विद्यार्थी जे आहेत त्या ठिकाणी चाचणी आणि त्या निकालाचा पूर्ण तपशील आपण पाहू शकतो. हे सर्व झाल्यानंतर जतन करा, सेव्ह या निळ्या बटनावर क्लिक करून आपण माहिती सेव्ह करू शकतो. पुढचं आहे शिक्षकांसाठीची कृती सातवी, स्तर नोंदणी कुणाची व किती झाली आहे. खालील प्रकारे शिक्षकांना आपल्या वर्गातील किती विद्यार्थ्यांच्या स्तर निश्चिती झाल्या आहेत व काय बाकी आहे हे खालील पद्धतीने आपल्याला असं पाहता येईल. त्यानंतर आहे लेखन चाचणी. विद्यार्थ्यांची लेखन क्षमता व संख्यांवरील क्रिया या विषयांची अध्ययन क्षमता तपासण्यासाठी चाचणी ऑफलाईन पद्धतीने वर्गात घ्या. म्हणजे आपल्याला या ठिकाणी लेखनासाठीची जी चाचणी ती ऑफलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांची घ्यायची आणि त्या विद्यार्थ्याने लिहिलेला तपशील अपलोड करण्यासाठी आपल्याला खालील प्रकारे पुढील प्रक्रिया करावी लागणार आहे. समजा तुम्ही गणिताची लेख किंवा भाषेचे आपण शब्द वाक्य सांगतोय किंवा गणित आपण संख्याज्ञान असेल किंवा गणित सांगत असो विद्यार्थ्यांना बेरीज वजाबाकी काय असेल ज्या त्या स्तरानुसारची, तर ते विद्यार्थ्यांची कृती आपल्याला त्यांच्या वहीमध्ये करून घ्यायची आणि ती करून घेतल्यानंतर त्याचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. विद्यार्थ्यांनी वहीवर हे काही तसं आत्ता मी सांगितलं त्या पद्धतीने पाटीवर वहीवरती लिहून काढायचं, त्याचा तो मोबाईलमध्ये काढून त्या फोटोतून निवडून आपल्याला तो या ठिकाणी अशा पद्धतीने अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड झाल्यानंतर जतन करा या निळ्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचं झाल्याचा आपल्याला असा राईटचा मेसेज पण दिसेल. त्यानंतर स्तर नोंदणी पूर्ण आहे का अपूर्ण आहे हे कसं ओळखायचं? आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती पूर्ण झाली आहे की नाही हे आपल्याला रंगांवरून समजेल. जर हिरवा रंग असेल तर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची स्तर नोंदणी पूर्ण झालेली आहे असे समजावे आणि जर केशरी रंग असेल तर काही विद्यार्थ्यांची स्तर नोंदणी बाकी आहे असे समजावे. जर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणी पूर्ण झाल्या नसतील तर तेथे केशरी पिवळा रंग आपल्याला दिसणार. जर विद्या वर्गातील ज्या विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणी पूर्णपणे बाकी असतील तर लाल रंग आपल्याला दिसेल. जर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणी पूर्ण झाल्या असतील तर येथे आपल्याला हिरवा रंग पाहायला मिळेल. म्हणजे आपल्याला कळणार आहे की आपण करत असताना जर चुकून एखाद्या ठिकाणी बटन क्लिक झालं नसेल किंवा एखादा विद्यार्थी चुकून आपल्याकडून राहिला असेल तर या ठिकाणी आपल्याला लगेच ते दाखवणार आहे की हिरव्या रंगातला विद्यार्थी पूर्ण झालेला, त्यानंतर लाल रंगातला राहिलेला आणि काहींनी पूर्ण एखाद्या विद्यार्थ्याचे नसतील व अध्ययन स्तर, तर ते आपल्याला इथं केशरी किंवा पिवळ्या रंगाने पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी विश्लेषण पाहू शकतो. जर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणी पूर्ण झाल्या असतील तर विश्लेषण पहा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली कोपऱ्यामध्ये आपल्याला दिसणारे उजव्या बाजूला, आणि विद्यार्थ्यांच्या स्तरांचे विश्लेषण आपण येथे जाऊन पाहू शकतो. येथेच आपल्याला वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या, स्तर नोंदणी केलेल्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या आणि उर्वरित विद्यार्थी संख्या आपल्याला पाहायला मिळेल. आता शिक्षकांनी पालकांचे फोन नंबर ॲपमध्ये कसे अद्ययावत करावे, त्यानंतर पालकांनी निपुण महाराष्ट्र ॲप ॲप कसे वापरावे या संदर्भातली माहिती, त्यातला एक मुद्दा राहिला होता तो आपण पाहूया. स्तर उत्तीर्ण न झाल्यास जर विद्यार्थ्यांची वाचनाची अचूकता ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तरच त्यास उत्तीर्ण म्हणजेच तो विद्यार्थी त्या स्तरावर आहे असे ग्राह्य धरले जाईल. अन्यथा मागील स्तरावर पुन्हा चाचणी घेऊन त्याची योग्य ती स्तर नोंदणी आपल्याला करायची आहे. विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर अपात्र ठरला आहे, त्यामुळे येथे विद्यार्थी या स्तरावर नाही असे निळ्या कलरमध्ये आपल्याला दिसणार. विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर नसल्याने मागील स्तर निवडण्यासाठी विद्यार्थ्याचा योग्य स्तर निवडा या लाल बटनावर. समजा विद्यार्थी इयत्ता दुस इयत्ता दुसरी इयत्ता दुसरीचा अध्ययन स्तर अकरावा प्राप्त असेल किंवा नसेल तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा अकरावा न येता आपल्याला पुन्हा त्या विद्यार्थ्याची दहाव्या अध्ययन स्तरावरचीच तयारी आपल्याला घ्यावी लागणार आहे. त्यानंतर पुन्हा ह्याच्यामध्ये पालकांनी निपुण महाराष्ट्र ॲप कसे वापरावे या संदर्भातला किंवा या शिक्षकांनी पालकांचे फोन नंबर ॲपमध्ये कसे अद्ययावत करावे या संदर्भातला माहितीचा व्हिडिओ लवकरच आपणासमोर सादर करण्यात येईल. तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी आपल्या शाळा स्तरावरती निपुण महाराष्ट्र ॲप लवकरात लवकर डाउनलोड करून विद्यार्थ्यांची ही माहिती आपल्याला ए आयद्वारे पूर्ण कृती आराखड्यासारखीच ही थोडक्यामध्ये ऑनलाईन सुट्ट्यांमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे ऑनलाईन आपल्याला काम दिलेलं आहे आपल्याला की आता लेखन आपल्याकडं वर्गस्तरावरचं ते आपण डायरेक्ट आता ऑनलाईन ह्याच्यामध्ये करणार आहोत. धन्यवाद.